औरंगाबाद लोकसभेचे शिवस्वराज्य बहुजन पक्षाचे अध्यक्ष कन्नडचे आमदार हर्षवर्धन जाधव यांची सभा कन्नड तालुक्यातील औराळा येथे गुरुवारी दुपारी 2च्या सुमारास झाली. या सभेत बोलताना आमदार हर्षवर्धन जाधव यांनी चंद्रकांत खैरे यांच्यावर जोरदार टीका केली. इम्तियाज जलील यांना चंद्रशेखर खैरे यांचा फंड मिळाल्यानेच उमेदवारी मिळाली असा आरोप आमदार हर्षवर्धन जाधव यांनी केलाय. औरंगाबाद लोकसभेचे शिवस्वराज्य बहुजन पक्षाचे अध्यक्ष आणि कन्नडचे आमदार हर्षवर्धन जाधव यांची सभा आज कन्नड तालुक्यातील औराळा येथे झाली. आज त्यांच्या प्रचारार्थ गुरुवारी 2 वाजता ही सभा झाली. या सभेत बोलताना आमदार हर्षवर्धन जाधव यांनी चंद्रकांत खैरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. जो खासदार विकास कामे करण्याचे सोडून भकास कामे करतो, खैरे यांना कचरा प्रश्न गेल्या 20 वर्षांपासून मार्गी लावता आला नाही. अनेक बोगस कामं करून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार खैरे यांनी केलाय. निवडणुकीपुरते येता नंतर 5 वर्ष खैरे हे ग्रामीण भागात तोंड दाखवत नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर जनता नाराज आहे. हिंदुत्वाच्या नावावर जाती धर्मात तेढ निर्माण करून ते आपली पोळी भाजून घेतात. त्यांनी MIM पक्षाचे इम्तियाज जलील यांना फंड देऊन निवडणुकीत उभे केले असा आरोप त्यांनी केलाय. मला मतदारांनी एकदा संधी द्यावी, जिल्ह्याचा विकास करून दाखवेन. खैरे यांनी मी उमेदवारी मागे घ्यावी यासाठी माझे सासरे रावसाहेब दानवे यांना भेटून खूप प्रयत्न केले. सासऱ्यापेक्षा जावई हा वरचढ असतो. भाजपाचे कार्यकर्ते देखील माझे काय करत आहेत असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे खैरे यांची पायाखालची वाळूच सरकली. काँग्रेस पक्ष सुद्धा मॅनेज पक्ष आहे असा आरोपही त्यांनी केला. यावेळी कृषीभूषण भाऊसाहेब थोरात, संदीप पवार, दीपाली बनकर, जयेश बोरसे, सुभाष काळे, सोमनाथ जाधव, गणेश पवार, महेश पवार, भानुदास पवार, धीरज पवार आदींसह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. वेरूळ येथील संत जनार्दन स्वामी महाराज यांचे शिष्य 1008 मंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांनी आज आमदार हर्षवर्धन जाधव यांना पत्रकार परिषद घेऊन पाठिंबा दिलाय.
शेवटी काँग्रेसचं तिकीट झांबडलं गेलं. कसं गेलं? हर्षवर्धन जातं कसं? दूधखुळी आहे का काँग्रेस? काँग्रेस दूधखुळी नाहीये, मॅनेज्ड आहे, मॅनेज्ड. जसं उद्धव ठाकरे मॅनेज्ड आहे तशी काँग्रेस मॅनेज आहे. आणि इम्तियाज जलील कुठून उभा राहिला? कालपर्यंत इम्तियाज जलील म्हणत होता मी उभा राहणार नाही. मुसलमानांच्या धर्मगुरूंनी त्याला सांगितलं होतं उठून त्या ठिकाणी की तू उभा राहू नकोस, नासवशील तू. त्यांना शब्द दिला होता त्याने की नाही, मी उभा नाही राहणार. पण शेवटी इम्तियाज जलील उभा राहिला. का? कारण चंद्रकांत खैरेने त्यांना फंडिंग केलं. कारण जोपर्यंत इम्तियाज जलील मुसलमान मुसलमान करत नाही तोपर्यंत हिंदू खैरे खैरे करणार नाही. त्यामुळे ही सगळी जी गोष्ट आहे ही पूर्णतः मॅनेज्ड गोष्ट आहे. ही निवडणूक मॅनेज्ड आहे. मॅनेज न होणारा फक्त एकच माणूस आहे आणि तो तुमच्या समोर भाषण करतोय.
फक्त एक माणूस मॅनेज झाला नाही. अनेक प्रकारे प्रयत्न झाले माझ्यावरही, शांत बैस, शांत बैस, शांत बैस. मी शांत बसलो नाही, कारण मला रयतेचं राज्य स्थापन करायचं आहे. मला हे नीट माहिती आहे की आज मी विधानसभेचा आमदार म्हणून जरी चांगलं काम करत असेल तरी त्या ठिकाणी खरा न्याय जो मिळाला पाहिजे तो लोकसभेशिवाय मिळू शकत नाही. कोणाला पटवो आता न पटो. मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो की बऱ्याच लोकांना, कारण आपल्या खासदारांनी आतापर्यंत काही केलंच नाही, त्यामुळे कोणालाच माहित नाही की खासदाराची पॉवर काय असते. त्यामुळे सर्वसाधारणपणे लोक म्हणतात की खैरेला पाडायलाच हर्षवर्धन उभा आहे. हर्षवर्धन खैरेला पाडायला उभा नाही, त्या ठिकाणी खैरे तसाही पडणारच आहे. पण त्या ठिकाणी कुठेतरी रयतेचं राज्य स्थापन झालं पाहिजे. आज छोटंसं उदाहरण या ठिकाणी देतो आणि पुढे जातो, कारण मला शांतिगिरी महाराजांचे आशीर्वाद घ्यायला जायचंय. एक साधं तुम्हाला उदाहरण सांगतो आणि त्याच्यावर मी माझं भाषण संपवणार आहे, नीट लक्ष देऊन ऐका. एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. आज विविध ग्रामपंचायतींमध्ये आपण बघतो की कधी कधी ग्रामसेवक हे सरपंचाला भारी असतात. का असतात हे सरपंचाला भारी? कारण सरपंचाला काही कळत नाही. तर 500 भेटतील, इथं सही करशील तर जेलात जाशील, काय करती? ती म्हणते दे 500 रुपये, संभव विषय. तो 50,000चा चेकवर सही घेतो, हिला 500 देतो, बरोबर आहे? आणि ही म्हणते साहेब लय चांगले कारण मला 500 भेटले. असा प्रकार ग्रामपंचायतीमध्ये सर्रास जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसतो. आणि हे कोण करतं? ही मंडळी करतात. सगळीच करतात असं मी म्हणत नाही, काही आमचेही पाहुणे ग्रामसेवक आहेत, पण त्या ठिकाणी बरीचशी मंडळी हे करताना दिसतात. पण एवढं धाडस कसं काय होतं उल्लू पटवण्याचं? कारण ग्रामसेवकाला सपोर्ट विस्तार अधिकाऱ्याचा, विस्तार अधिकाऱ्याला सपोर्ट बीडीओचा, बीडीओला सपोर्ट डेप्टी सीओचा, डेप्टी सीओला सपोर्ट सीओचा, सीओला सपोर्ट कलेक्टरचा, कलेक्टरला सपोर्ट त्या ठिकाणी विभागीय आयुक्ताचा, विभागीय आयुक्ताला सपोर्ट प्रधान सचिवाचा, प्रधान सचिवाला सपोर्ट अतिरिक्त मुख्य सचिवाचा, अतिरिक्त मुख्य सचिवाला सपोर्ट मुख्य सचिवाचा, राज्याच्या राज्याच्या मुख्य सचिवाला सपोर्ट केंद्रीय सचिवाचा आणि केंद्रीय सचिवाला सपोर्ट केंद्रातल्या मुख्य सचिवाचा. अशी ही सगळी लिंक आहे. तुम्ही एखाद्या ग्राम पुढाऱ्यांना लिंक नको का? पुढाऱ्यांना पण लिंक पाहिजे. मग पुढाऱ्यांची लिंक कशी आहे तुम्हाला सांगतो. पुढाऱ्यांची लिंक कशी आहे की त्या ठिकाणी सरळ सरळ सरपंचाचा बॉस पंचायत समिती मेंबर, पंचायत समिती मेंबरचा बॉस पंचायत समिती सभापती, पंचायत समिती सभापतीचा बॉस आमदार, आमदाराचा बॉस मंत्री, मंत्र्याचा बॉस मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याचा बॉस केंद्रीय मंत्री आणि केंद्रीय मंत्र्याचा बॉस पंतप्रधान. अशी ही पुढाऱ्याची लाईन आहे. पण ज्या पद्धतीने शासकीय अधिकारी एकमेकाला हेल्प करतात त्या पद्धतीने पुढारी हेल्प करताना दिसत नाही. त्यामुळे ही सगळी जरी चेन असली तरी ही कोलॅप्स झालेली आहे आज. कारण सरपंचाचं आणि पंचायत समिती सदस्याचं पटत नाही, पंचायत समिती सदस्याचं आणि सभापतीचं पटत नाही, सभापतीचं आणि आमदाराचं पटत नाही, आमदाराचं मंत्र्याचं पटत नाही, मंत्र्याचं मुख्यमंत्र्याचं पटत नाही आणि मुख्यमंत्र्याचं केंद्रीय मंत्र्याचं पटत नाही, केंद्रीय मंत्र्याचं पंतप्रधानाशी पटत नाही. सगळं आतून गोंधळ आहे. मग आता सगळ्या या पार्श्वभूमीवर या सर्वसामान्य माणसाला ज्यांनी लोकप्रतिनिधी निवडून दिलेला आहे ह्याला सपोर्ट कोणाचा?
कारण हा काहीच करू शकत नाही. मग कचरा त्या ठिकाणी काही प्रमाणात पिशोरला नेऊन त्या ठिकाणी कोणाच्याही आरोग्याला इजा न पोहोचवता त्या कचऱ्यातून मी खत करून दाखवल्यामुळे औरंगाबादकरांना आता असं वाटतं की हा माणूस कुठेतरी आमच्या कचऱ्याचा प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा गंभीर झालेला आहे औरंगाबाद शहराचा आणि म्हणून तिथे सुद्धा त्या ठिकाणी आपण मोफत टँकर सेवा आता सुरू केलेली आहे. आणि मोठ्या प्रमाणावर तोही एक मुद्दा आता असा झालाय की बाबा हे जे प्रशासन महानगरपालिकेचं आहे ते कुठेतरी कमी पडत आहे आणि हर्षवर्धनचा कुठलाही तसा राजकीय अर्थार्थी संबंध नसताना तो आम्हाला पाणी पाजतोय, म्हणून त्या ठिकाणी औरंगाबादकरांची सुद्धा भूमिका दिवसेंदिवस आपल्या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह होत चालली आहे. या एकंदरीत सगळ्या पार्श्वभूमीवर मला आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन एवढीच विनंती करायची आहे की हे चित्र हळूहळू आता जे पॉझिटिव्ह होत चाललेलं आहे ते अजून जास्त पॉझिटिव्ह कसं होईल या संदर्भातली आपली इथून पुढची धडपड पाहिजे. आपल्याला लोकसभा सदस्य फक्त घुगऱ्या वाटतो एवढंच माहिती आहे, पण लोकसभा सदस्याची पॉवर काय आहे ती आपण आपल्याला कधी चाखायलाच मिळाली नाही. आपण जे काही चाखलं ते फक्त विधानसभेपुरतंच चाखलं, लोकसभेचा आपल्याला कुठलाही आतापर्यंतचा फायदा झालेला नसल्यामुळे आपल्याला सर्वसाधारणपणे असं वाटणं नैसर्गिक आहे की अरे लोकसभेत असतं तरी काय. पण एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी प्रकर्षाने सांगतो की लोकसभा ही देशाचं सर्वोच्च सभागृह आहे, त्याच्यावरती देशामध्ये सभागृह नाही आणि म्हणून अशा सर्वोच्च सभागृहामध्ये काम करण्याची जर संधी मिळाली तर निश्चितच त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो.
प्रतिनिधी सोमनाथ पवार, NEWS TODAY 24, Kannada. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.